Health tips Apale Arogya यामध्ये आज कुरूप एक क्षुद्ररूप किंवा त्वचाविकार जाणून घेऊया. शरीरात उष्णता जास्त असणारे, पटकन रागवणारे, सतत कामात असणारे, जास्त काळ उभे राहणारे, पायाची योग्य काळजी न घेणारे, माती, गारठा, वृक्ष जमिनीशी सतत संपर्कात असणारे, पायात काही न घालता मनमानी फिरणारे, काटेकुटे टोचणे, दगड बोचणे, पायाच्या तळव्याला काही चावणे अशा नानाविध कारणांनी हा कुरूप विकार संभवतो. तळपायाची किंवा हाताच्या तळव्याची त्वचा घट्ट रखरखीत होऊन त्या जागी गोल चट्टे तयार होतात. जीवनात समाधान कमी असणारे, सतत मरमर तडतड करणारे, दबावाने शांत राहणारे, योग्य पद्धतीची पादत्राणे न वापरता फिरणारे, चहा, दारू, सिगारेट इत्यादी अशांमध्ये शरीरात सर्वप्रथम तयार होणारा रसधातू बिघडतो. रसधातूचे काम समाधान, तृप्ती हे असते. कमी पाणी पिणे, स्वतःला क्लेश देणे या लोकांमध्ये रसधातू कमी तयार होतो किंवा प्रसंगी तो बिघडतो. तसेच त्वचेचा पोत जपणारा रक्तधातूही बिघडतो. परिणामी कुरूपामुळे त्वचेचा वर्ण बदलतो. त्याच्याच जोडीला रक्ताची निर्मिती असणारा मज्जाधातू हा ही बिघडतो. यामुळे कुरूपाच्या ठिकाणी वेदना, शिवशिवणे, अस्वस्थता असते. चालताना देखील यामुळे चाल बिघडते. कुरूप हा तसा चिवट विकार आहे. कोणत्याही उपचारांना लवकर दाद देत नाही. तसेच तो हालचालींना मारक असतो. यामध्ये वेदना नसतात, परंतु कामाशिवाय बसून राहणे, गत करत असल्यामुळे चिडचिडेपणा वाढवतो. या चिडचिडेपणामुळे येणारी अस्वस्थता वाढत जाते. कोणत्याही विकारावर औषधोपचार करताना कारण दूर करणे, लक्षण घटवणे व व्याधींच्या मुळापासून नाश करणे अशी उपचार पद्धती असते. यात कारण दूर करण्यासाठी तणाव टाळणे, मीठ कमी खाणे, तळलेले तिखट पदार्थ कमी खाणे, राग कमी करणे, जास्त काळ चटका देणाऱ्या जागेत कोरड्या मातीत न जाणे, अनवाणी चालणे टाळणे गरजेचे आहे. तसेच शिळे पदार्थ, तयार पाकिटातील खाद्यपदार्थ टाळावेत. प्रामुख्याने पोटामध्ये वायू निर्माण करणाऱ्या गोष्टी टाळाव्यात.
जसे वांगी, चटण्या, वाटाणा, चणे, चवळी इत्यादी. तसेच खूप पाणी पिणे, भात जास्त खाणे, खाण्याचा अतिरेक करणे, वाम कुक्षी दीक्षागाळ करणे, अनियमित खाणे, न चावता अन्न गिळणे, बेकरीचे पदार्थ जास्त प्रमाणात सेवन करणे, जागरण करणे इत्यादी कारणांनी शरीरातले वात पित्त बिघडवून हात आणि पायाचे तळवे बिघडवून पायाबरोबर हातालाही सुद्धा ही कुरूपे होतात. कुरूपामुळे संवेदनेला अडथळे तयार होतात. सतत बोच असल्याची जाणीव होऊ लागते. त्यामुळेही चिडचिडपणा वाढत जाऊन कुरूपेही पसरू लागतात. यामुळे काहींना सुरुवातीला एखादे कुरूप असते, नंतर मात्र ते वाढत जाते. अशा निरनिराळ्या बाबीतून कुरूपाकडे लक्ष दिले नाही किंवा हेतुपरिमार्जन या आयुर्वेदीय चिकित्सेनुसार कुरूपे दूर करता येतात. कुरूपाचा होणारा त्रास टाळण्यास बरेच जण चुकीच्या पद्धतीने उपचार करून घेतात. यात कुरूपाची त्वचा आणि मृतवत त्वचा ही मृतवत असल्याने ते कापले जाते, परंतु संवेदनशील शरीराचा तो भाग असल्याने पुन्हा कुरूपाची वाढ होते. म्हणजे या उपचाराने कुरूपे जास्तच वाढतात. दुसरे म्हणजे कुरूप असलेल्या जागेवर ॲसिड लावले जाते. द्रवपदार्थ पसरत असल्याने कुरूपाच्या आजूबाजूची त्वचा यामुळे जास्त खराब होते व इतर त्वचाविकार तयार होतात. यासाठी योग्य विश्रांती, हातापायाची योग्य निगा, स्वच्छता राखावी या पद्धतीचे अवलंबन करावे. यासाठी मेडिकल शूज, कॅनव्हास शूज, मऊ पादत्राणे वापरावीत. ओलं किंवा कोरडेपणा जास्त वाढू देऊ नये म्हणून दिवसातून 1-2 वेळा एरंडेल, तूप, रोपण तेल, सैंधवादी तेल सतत द्रुत हलक्या हाताने चोळावे. वारंवार हातपाय धुवावे. चालताना उच्छवासाचा जास्त अभ्यास करावा. शरीराची ठेवण नीट राखावी. हात अत्यंत कडक अशा डिटर्जंटमध्ये वारंवार घालू नयेत. गरज असल्यास हातमोज्यांचा वापर करावा. पायातसुद्धा घरामध्ये फिरताना मोजे वापरावेत. मनाचा शोक टाळावा. घरगुती उपाय करताना ज्येष्ठमधाच्या 2-3 कांड्या उगाळून तिळाच्या किंवा मोहरीच्या अर्धा चमचा तेलात मिसळून कुरूपावर लावावे. तसेच कच्च्या पपईचा रस दिवसातून 3-4 वेळा कुरूपाच्या जागी लावावा.
खडूची भुकटी त्या जागी योग्य प्रमाणात लावावी. या अशा थोड्याशा काळजीने कुरूपाच्या विकारात बराच फरक पडतो. कुरूपावर उपचार करताना सर्वसामान्य जन सोप्या गोष्टीवर लक्ष न देता ॲसिड, अन्य काही रासायनिक द्रव्ये लावणे किंवा डॉक्टरांना सांगून ऑपरेशन करतात. या सर्वांमध्ये कुरूप आणखीन परत उद्भवण्याचा संभव असतो. आयुर्वेदात उपचार करताना अग्निकर्म हा विशिष्ट उपचार यात सांगितला आहे. या उपचारात लोखंडाची सलाख गरम करून कुरूपाला जाळावे व त्यावर राख लावावी असा असतो. त्याचप्रमाणे तेल अथवा मेण गरम करून तेथे लावले जाते. यामध्ये तात्काळ फायदा होतो. करंजाची पाने, कोरफडीचा गर, एरंडी बी भाजून तेथे लावावी, याचाही फायदा होतो. या सर्वात पुन्हा पुन्हा कुरूप होण्याची शक्यता असतेच. म्हणूनच याच्या जोडीला थंडावा देणारी, शरीराच्या हाडाची शक्ती वाढवणारी अशी आयुर्वेदीय औषधं घ्यावीत. या औषधामध्ये आवळा, नागरमोथा, गुळवेल, प्रवाळ, मोती इत्यादीचा वापर तज्ज्ञांच्या सल्ल्याने करावा. याच्याच जोडीला पादाभंग हा विशिष्ट आयुर्वेदिक उपचार फायदेशीर ठरतो. तेलाची मात्रा बस्ती, दुधाची शिरबस्ती या पंचोपचार उपचारांचाही यामध्ये बराच उपयोग होतो. अखेरीस कोरडे पदार्थ टाळावेत, जागरण करू नये, अनवाणी फिरू नये अशा प्रकारची काळजी घेतल्यास कुरूपाचे प्रमाण कमी होऊन तो विकार कायमचा निघून जाण्याची शक्यता वाढते.